नमस्कार, मी भाविका विनोद सोनटक्के, राजेश्वर कॉन्व्हेंटची विद्यार्थिनी, इयत्ता दहावी शिकते. माननीय माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाअंतर्गत अ, निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा राबवण्यात आली होती. तर चित्रकला स्पर्धेमध्ये चे शीर्षक हे ऑपरेशन सिंदूर होते आणि निबंध स्पर्धेचे शीर्षक हे स्वच्छता ही सेवा असे होते. तर आता पाकिस्तान व भारताच्या या युद्धामध्ये पाकिस्तान यांनी आपल्या आई बहिणीच्या सिंदूर सिंदूरवर आघात टाकण्याचा प्रयत्न केला. या यांना प्रत्युत्तर म्हणून हे ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले होते. तेच मी माझ्या चित्रामध्ये पण प्रकट केले आहे. आणि आता नरे श्री नरेंद्र मोदी हे कितीतरी स्वच्छतेशी निगडीत आयोजन राबवत असतात. तर तसेच स्वच्छता ही सेवा हा निबंध लिहिला होता मी आणि ही स्पर्धा सेवा व ऑपरेशन सिंदूर या आयोजन या स्पर्धेमुळे मला खूप प्रेरणा.
नमस्कार, माझं नाव अमृता गोपाल शिंदे आहे. मी वर्ग दहावीत शिकते. स्वच्छता ही सेवा आणि ऑपरेशन सिंदूर या दोन विषयावर स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. सर्वप्रथम चित्रकला स्पर्धा ही ऑपरेशन सिंदूर या विषयावर घेण्यात आली होती आणि स्वच्छता ही सेवा या विषयावर निबंध स्पर्धा घेण्यात आली होती आणि या दोन्ही स्पर्धा खूप सुंदरपणे पार पडल्या. आम्हाला खूप उत्साह होता आणि आनंदही मिळाला. प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांचे मत देण्यात आले आणि त्यांनी त्यांचे कलाही सादर केली. आणि चित्र रेखाटताना माझ्या मनात त्या दोन स्त्रिया यायला लागल्या ज्यांनी हे ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी पार पाडलं, ज्यांनी हे फायटर जेट उडवले आणि देशाला यश मिळवले. मलाही प्रेरणा मिळाली आणि विद्यार्थ्यांना विचार करण्याची संधी मिळाली. याबद्दल मी आकाशवाणीची खूप आभारी आभारी आहे आणि अशाच स्पर्धा त्यांनी घेत राहावं हीच माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी राधा हरदास सगटे, इयत्ता दहावीची राजेश्वर कॉन्व्हेंटची विद्यार्थी. आमच्या शाळेमध्ये दोन स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. पहिली म्हणजे चित्रकला स्पर्धा, ज्याचा विषय होता ऑपरेशन सिंदूर, आणि दुसरी म्हणजे निबंध स्पर्धा, त्याचा विषय होता स्वच्छता ही सेवा आहे. पहिली तर ऑपरेशन सिंदूर आपल्या सर्वांना परिचितच आहे. किती मोठा धडा आपण पाकिस्तानला शिकवला आहे आणि आपल्या देशाचे आपल्या देशाची शौर्यगाथा तिथे दाखवली आहे. तर या हे चित्र हे चित्र जेव्हा मी रेखाटत होती तेव्हा माझ्या मनात एक देशभक्तीची वेगळीच प्रतिमा निर्माण होत होती. देशाबद्दलचा वेगळा अभिमान माझ्या मनात निर्माण होत होता. आपला देशही प्रगतीवर जात आहे, आपणही कुठे मागे नाही, आपण सुद्धा देशासमोर समोर गेलं पाहिजे अशी भावना माझ्या मनात येत होती. आणि दुसरा विषय स्वच्छता ही सेवा आहे. स्वच्छता तर आपल्यासाठी किती महत्वाची आहे आपल्याला माहितीच आहे. खूप सगळ्या रोगांपासून ती आपल्याला दूर ठेवते, बरोबर ना? तर मग स्वच्छता ही सेवा हा निबंध लिहिताना मला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दोन हजार सोळा मध्ये त्यांनी काढलेले स्वच्छ आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सोळा मध्ये चालू केलेले स्वच्छ भारत सुंदर भारत हे अभियान माझ्या मनात ते निबंध लिहिताना येत होते आणि या निबंधाच्या माध्यमातून स्वच्छताची प्रेरणा आम्हाला मिळाली. स्वच्छतेचे काय महत्व आपल्या जीवनामध्ये असते हे सुद्धा आम्हाला कळालेलं आहे. एक वेगळा दृष्टिकोन मला या दोन स्पर्धांनी दिला आहे आणि यामध्ये मला भाग.
अवंतिका विलास राजगुरे, मी वर्ग नववीत शिकते. सिंदूरवर पण त्यांनी खूप चांगले ड्रॉइंग काढले होते. ऑपरेशन सिंदूर फक्त नावासाठी ऑपरेशन सिंदूर नाही, तर यामध्ये पाकिस्तान पाकिस्तानी हम आतंकवादींनी आपल्या आया बहिणांचं कुंकू मोडलं होतं व त्याचवर उत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर घडवण्यात आले होते. ऑपरेशन सिंदूर हे फक्त नावासाठी नव्हतं ना, कारण हे सगळं ऑपरेशन सिंदूर हे आपल्या इंडियासाठी एक खूप जास्त प्राऊडली मुवमेंट आहे. ऑपरेशन पहिलं तर मला ड्रॉइंग कॉम्पिटिशन मध्ये सहभाग घेण्याची जास्त इच्छा नव्हती, पण जसं मला माहिती पडलं ड्रॉइंग कॉम्पिटिशनचा विषय ऑपरेशन सिंदूर आहे, तसं माझ्या मनात एक उत्साह जागृत झाला आणि ड्रॉइंग करून मला खूप जास्त आनंद वाटला आणि एक प्राऊडली मुवमेंट झाली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भावेश संदीप झाडे. मी वर्ग नववी राजेश्वर कॉन्व्हेंटचा विद्यार्थी. तर आमच्या शाळेत निबंध निबंध स्पर्धा आणि एक चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. निबंध स्पर्धेचा विषय होता स्वच्छ स्वच्छता ही सेवा आणि चित्रकला स्पर्धेचा विषय होता ऑपरेशन सिंदूर. निबंध स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी जे स्वच्छतेचे जे मूल्य आहे ते आत्मसात केले, कारण माननीय पंतप्रधान श्री श्री नरेंद्रजी मोदी यांनी सो दोन हजार सोळा मध्ये जे स्वच्छ भारत अभियान सुरू केले त्या लवकर समजावी आणि भारत हा भविष्यात स्वच्छ व्हावा. तसेच ऑपरेशन सिंदूर या विषयावर चित्र चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. त्या चित्रकला स्पर्धेत पाकिस्तानने जो भ्याड हल्ला आपल्या देशावर केला होता, आपल्या देशाच्या मुकुट असलेल्या काश्मीरमधील पहलगाम इथे केला होता, त्याचे जे पडसाद उमटले होते ते पडसाद विद्यार्थ्यांना समजले पाहिजेत. लहान मुलांना त्याची जाणीव झाली पाहिजे की तो एक पाकिस्तान असा देश आहे की ज्याची सध्या गहू विकत घेण्याची सुद्धा त्याची हे नाही आहे, हालत नाही आहे, त्याची औकात नाही आहे, तरी पण सुद्धा तो आपल्याला धमकी देतो न्यूक्लिअर बॉम्बची. तर हे जेव्हा मुलांना कळलं, जेव्हा मुलांना मुलांना समजलं आणि त्यांनी जेव्हा चित्राच्या माध्यमातून त्यांच्या भावना व्यक्त केल्या, त्यावेळेस मला असं निदर्शनास आलं, जेव्हा मी त्यांचे चित्र पाहिले, ते चित्र ऑब्झर्व केले, त्यात खूप जे लहान लहान मुलं होते, अगदी पाचवी सहावीची मुलं, त्यांनी सुद्धा एकदम म्हणजे रागात येऊन जे पाकिस्तानच्या विरोधात ज्या भावना उमटवल्या त्या खूप म्हणजे आदरणीय होत्या, म्हणजे खूप म्हणजे त्याचा मला आनंद झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निबंध स्पर्धेत मी लिहिलेला पॉईंट सांगतो की स्वच्छता ही सेवा हे सुद्धा भारतीय सैन्याने सीमेवर दाखवले, कारण भारतीय सैन्याने पाकिस्तानचे जे आतंकवादी होते आणि त्यांची जी क्रूर कट्टर विचारधारा आहे त्यांना स्वच्छ करून या देशाची, या जगाची सेवा केलेली आहे. धन्यवाद.